नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयावर आदिवासी समाजानं महामोर्चा काढलाय. नवा मोंढा मैदान ते जिल्हाधिकारी कार्यालय असा हा मोर्चा काढण्यात आलाय. धनगर आणि बंजारा समाजाच्या अनुसूचित जमातीत समावेश करण्याच्या मागणीला त्यांनी विरोध केलाय. आम्ही कुणाचा हिस्सा मागत नाही, कुणी आमचा हिस्सा मागू नये असा संदेश त्यांनी यावेळी दिलाय. नांदेडमध्ये आदिवासी समाजानं महामोर्चा काढलेला आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी योगेश लाटकर यांनी.
आदिवासी समाजाचा हा मोर्चा आज नांदेडमध्ये निघालेला आहे. अनुसूचित जमातीमध्ये इतर कुठल्याही समाजाला समाविष्ट करू नये अशी या मूळ आदिवासींची मागणी आहे. आम्ही कुणाचंही आरक्षण मागत नाही, त्यामुळे कुणीही आमच्या आरक्षणामध्ये येऊ नये अशी भूमिका या आदिवासी समाजाची आहे. हैदराबाद गॅझेट म्हणून लागू झाल्यानंतर बंजारा समाजानं आदिवासी समाजामध्ये आरक्षण मागितलंय, त्याला या मूळ आदिवासींचा विरोध आहे आणि आम्ही कुणाचंच आरक्षण मागत नाही, कुणी आमचं आरक्षण मागू नये अशी भूमिका या आदिवासी समाजाने घेतलेली आहे. हजारो आदिवासी बांधव या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. आता हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर पोहोचेल आणि तिथं निवेदन देऊन याची सांगता होईल. Yogesh Latkar, NDTV Marathi, Nanded.